मुरबाड तालुक्यातील डोंगरनावे गावचे सुपुत्र आणि धडाडीचे पत्रकार लक्ष्मण पवार यांचं नुकतंच काही दिवसांपूर्वी दुर्दैवी निधन झाले. होमगार्ड आणि पत्रकार या दुहेरी भूमिकेतून जगत असताना अनेकांना आपल्या बातमीच्या माध्यमातून त्यांनी न्याय मिळवून दिला होता. मिळून मिसळून वागणारा पत्रकार आणि आपल्या धारदार लेखणीतून समाजातील अनेक घटकांना न्याय मिळवून देणारा पत्रकार म्हणून त्याचं नाव होतं. पत्रकार संघटनेत काम करताना झोकून देऊन काम करण्याची त्यांची वृत्ती होती. पत्रकार लक्ष्मण पवार यांच्या जाण्याने पत्रकार विश्वात फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. भरत दळवी, युवा विकास मंच मुरबाड विधानसभा आणि KTV News वृत्तवाहिनीच्या वतीने त्यांना विनम्र भावपूर्ण आदरांजली.
किलारी गावामध्ये भूकंप झाला होता अं, लातूरमध्ये ब्याण्णव त्र्याण्णवच्या दरम्यान.
ब्याण्णव त्र्याण्णवला मुख्यमंत्री
त्यावेळेस अ, मुख्यमंत्री आपले शरद पवार साहेब होते आणि शरद पवार साहेबांनी जे अ,
उपाययोजना केल्या त्या संबंधी
उपाययोजना केल्या त्या संदर्भात आमचे कवी गायक विजय गायकवाड साहेब अ, बदलापूरचे सिद्धगडचे शाहीर म्हणून त्यांना जी पदवी दिली अ, गणेश नाईक साहेबांनी, त्यांचं ते गाणं गाणं आहे, ते तुम्हाला मी ऐकवत आहे.
बास असा.
तर तुम्ही आपण त्या गाण्याचा आस्वाद घ्या <clears throat> sir.
One two three four.
Kilari गाव मला, किलारी गाव मला सुन सुन वाटेल. किलारी गाव मला सुन सुन वाटेल.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.